उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शिक्षण विभागास सुधारणा विषयक त्रिसूत्री कार्यक्रम दिला आहे.
राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दुसऱ्यांदा मंत्रिपदाची जबाबदारी हाती घेतली असून त्यांनी शिक्षण सुधारणेचा त्रिसूत्री कार्यक्रम शिक्षण विभागाला दिला आहे. विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्यापर्यंत पोहोचून शैक्षणिक गुणवत्ता वाढीच्या दृष्टिकोनातून आवश्यक गोष्टी केल्या जाणार आहेत. यात वाचन चळवळ वाढवणं, शिक्षकांचं प्रशिक्षण घेणं आणि पालकांना जागृत करणं यावर लक्ष केंद्रित केलं जाणार असल्याचं राज्याचे उच्च शिक्षण संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी सांगितलं. या उपक्रमाच्या माध्यमातून राज्यातील पंचेचाळीस लाख विद्यार्थ्यांना एक पुस्तक वाचण्यास दिलं जाणार आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला या उपक्रमात सहभागी करून घेण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याचं डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी सांगितलं. यासाठी राज्यातील तीस हजार शिक्षकांना सात दिवस प्रशिक्षण दिलं जाणार असून आवश्यक तो अभ्यासक्रम तयार करण्याचं काम केलं जात आहे. शिक्षण विभागाच्या माध्यमातून पालकांपर्यंत पोहोचून शिक्षण विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध योजना आणि उपक्रम यांची माहिती दिली जाणार असल्याचं शैलेंद्र देवळाणकर यांनी यावेळी सांगितलं.